नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आणि अनेकांच्या अपेक्षा पण आहेत की मी अयोध्येला गेलो होतो तर अयोध्येवर काही व्हिडिओ बनवावेत. आणि मी आधीच्या व्हिडिओत सांगितले की ते जे अनुभव आहेत त्याच्यावर आता स्वतंत्र व्हिडिओ बनवण्यापेक्षा वेळोवेळी जसजसे प्रसंग येतील तेव्हा मी अयोध्येतले अनुभव सांगणार आहे. पण आज सुरुवातीला जर अनुभव सांगायचा असेल तर मला असं वाटतं की अनुभव प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि आपण ज्या दृष्टिकोनातून समोरची घडामोड बघत असतो तसतसं आपलं मत बनत असतं. माझंही तसंच आहे. म्हणजे ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा होती त्या सगळी व्यवस्था तिथे पुरेशी नव्हती आणि ayodhya हे तुलनेने खूप छोटं शहर आहे, एवढा मोठा सोहळा तिथे आयोजित करावा तर त्यासाठी बाहेरून मदत मागवता येते, पण स्थानिक पातळीवर जी शासकीय यंत्रणा पाहिजे कायदा व्यवस्था शिस्त बाळण्यासाठी किंवा एकूण येणाऱ्या गर्दीला हाताळण्यासाठी, तर तेवढी लोकसंख्या किंवा तेवढी प्रशासकीय यंत्रणासुद्धा अयोध्येमध्ये नव्हती. आणि त्यामुळे जवळजवळ तुम्हाला सांगतो की 70% जास्त, 80% आपण म्हणू शकतो की बाहेरून आलेली शासकीय यंत्रणा होती. म्हणजे अयोध्येच्या बाहेरची शासकीय यंत्रणा तिथे काम करत होती. म्हणजे माझा एक अनुभव तुम्हाला सांगतो की तो समारंभ संपला आणि दर्शनाची जी घाई गर्दी होती त्याच्यात जाणं मला अशक्य होतं आणि त्यामुळे प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात सहभागी झालो तरी आपण दुसऱ्या दिवशी दर्शन घेऊ, चेंगराचेंगरीत जायचं नाही म्हणून मी बाहेर पडलो होतो. माझ्याबरोबर दोन सहकारी होते इतर. आम्ही आपली गाडी कुठे पार्किंग ठेवलं आहे माहीत नाही, तो ड्रायव्हरला आम्ही फोन करत होतो आणि त्या ड्रायव्हरला आम्ही कुठे आहोत कळत नव्हतं, कारण तो गाडी आणि गाडीचा ड्रायव्हरसुद्धा अयोध्येच्या बाहेरचा होता, त्याला तिथली भौगोलिक परिस्थिती माहिती नव्हती, रस्ते माहिती नव्हते. शेवटी आम्ही जिथे रेल्वे स्टेशन रोड होता अयोध्येचा तिथे थांबलो होतो, म्हणून त्या ड्रायव्हरला सांगितलं बाबा इथे इथे आहोत, आणि ते त्याला कळत नव्हतं म्हणून तिथे जवळ असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याला आम्ही सांगितलं की जरा तुम्ही याला समजावा, आमचा ड्रायव्हर आहे, तो गाडी इथे कशी आणायची, कुठे आहेत आणि तो कुठे आहे. तर तो ड्रायव्हर त्याला सांगत होता पोलिसाला की तो लता मंगेशकर चौकाजवळ आहे आणि इकडे खूप ट्रॅफिक जाम आहे वगैरे वगैरे. तर तो बिचारा पोलीस त्याला म्हणाले लता मंगेशकर चौक किधर आहे. म्हणजे काय परिस्थिती होती बघा. याचं कारण मित्रांनो, ज्या प्रचंड प्रमाणावर हा सोहळा योजला होता तर त्यासाठी आवश्यक असलेली शासकीय यंत्रणा तिथे नव्हती, पण तेही अपेक्षित होतं. आत्ता आत्ता ज्यावेळेला अचानक अयोध्येला इतकं सगळ्या अर्थाने महत्त्व येतंय तेव्हा त्या सगळ्या व्यवस्था कितीही तोल सांभाळला तरी कोलमडून पडणारे उघड होतं. आणि त्यामुळे मी जे पहिल्या दिवशी तो समारंभात सहभागी झालो, पण प्रधानमंत्र्यांचा कार्यक्रम संपला आणि मग आधी साधू संतांना आणि नंतर महत्त्वाच्या व्यक्तींना जे सेलिब्रिटी वगैरे होते त्यांना दर्शनासाठी संधी देण्यात आली होती. पण इतकी झुंबड होती, इतकी झुंबड होती की मला सारखी तिथे चेंगराचेंगरीची भीती वाटत होती. म्हणून अर्धा तास प्रतीक्षा केली आणि मला लक्षात आलं की इतकं सोपं नाही आहे, आपण उद्या परत येऊ आणि दर्शन करू, आणि त्याप्रमाणे झालं. मुद्दा असा होता मित्रांनो की त्या सगळ्या गडबडीमध्ये शिस्त नव्हती आणि त्यामुळे कोण कुठे चाललाय, कसा चाललाय, कोणाला कसं आवरायचं, त्याच्यात मग मला आणखीन एका तिथल्या प्रमुख कार्यकर्त्याकडून असं कळलं जो व्यवस्था बघण्यात होता, तर पोलिसांनासुद्धा फार मोठं अगदी अरेरावीने वागायचं नाही असे आदेश होते. याचं कारण एक वेळ सेलिब्रिटी किंवा मान्यवर व्यक्ती म्हणून समाजातल्या बोलवल्यात त्यांचे मान अपमान सहन करता येतील, पण जे 6000पेक्षा जास्त साधू संत बोलवले होते त्यांना नाराज करायचं नाही, वैयक्तिक हे होती. दुसरी गोष्ट अशी झाली होती की अगदी आदल्या दिवसापर्यंत म्हणजे 21 जानेवारीपर्यंत साधा मोबाईलही तुम्हाला आणता येणार नाही अशा सूचना होत्या. पण 22च्या सकाळी ती बंदी मागे घेण्यात आली किंवा प्रतिबंध मागे घेण्यात आला. आणि मला असं वाटतं की त्या सगळ्या सोहळ्यामध्ये जर गडबड केली असेल तर ह्या फोन असलेल्या स्मार्टफोनचे जे मोबाईल फोन होते त्यांनी, कारण प्रत्येकजण कार्यक्रमापेक्षाही आपापले फोटो काढण्यात गर्क होता, स्वतःचे, बरोबरच्यांचे, मित्रांचे सेल्फी, या गदारोळामध्ये सगळं होतं. आणि म्हणून मी ठरवलं की आपण दुसऱ्या दिवशी ते करावं. आणि दुसऱ्या दिवशी शिस्त आहे का, तर दुसऱ्या दिवशी मला कळलं की जवळजवळ सकाळी 9, 9:30पर्यंत 9, 9,500, सॉरी ती 35 ते 40 हजार लोक दर्शनाला आलेले आहेत. आणि आणखीन एक गंमत सांगण्यासारखी आहे, आम्ही तिथून बाहेर पडलो तेव्हा त्या साधू संतांच्या पाया पडायला इतकी झुंबड आसपासच्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून त्या जन्मस्थानापर्यंत आलेली होती की दिसेल तो अंगावर भगवं काय वस्त्र टाकलेलं आहे अशा कोणाच्याही लोक पाया पडत होते. माझ्याच 17-18 लोक पाया पडले, का तर मी दर्शन घेऊन आलोय म्हणून.
सांगायचा मुद्दा असा की हा इतका केऑस होता, म्हणजे कार्यक्रम संपल्यापासून 5 किलोमीटरवर आमचं हॉटेल होतं माझं, तिथे पोहोचायला 4.5 तास लागले. आधी टॅक्सी मिळाला, त्यानंतर त्या ट्रॅफिकमधून गर्दीतून वाट काढायला, असा सगळा गोंधळ. पण तो मान्य केला पाहिजे की एवढी प्रचंड अशी काही घटना ही अयोध्येत अलीकडल्या कधी इतिहासात घडलेली नसेल, ती घडत होती. पण त्यात दिसलेलं वेगळं पण मी एवढ्यासाठी सांगेन की मंगळवारी मी गेलो तेव्हाही तिथे गोंधळ होताच, पण कसंबसं दर्शन झालं आणि थोडा वेळ रेंगाळलो आणि परत आलो. पण दुपारनंतर पोलिसांनी, म्हणजे साधू संत मंडळी वगैरे सगळी निघून गेली आणि भक्त आणि नागरिक हे दर्शनासाठी गर्दी करत होते. 2-1 तास गेले, पण 2 तासात पोलिसांनी इतकी शिस्त लावली की जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर दर्शन घ्यायला आलेल्या लोकांची रांग लागली. आणि मी ते किती वेळ निरीक्षण करत थांबलो होतो, मुद्दाम निरीक्षण करत थांबलो होतो की कितपत शिस्त चालू शकते. आणि मित्रांनो, गंमत वाटेल तुम्हाला, मी मुंबईचा आणि जन्म लालबागचा असल्यामुळे मला एक तासभर ती शिस्त बघितली आणि लक्षात आलं की आपण राम जन्मभूमीमध्ये लालबागचा राजा बघतोय. लालबागचा राजा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, लालबागचं जे गरमखाडा मार्केट आहे त्या बाजारामध्ये जो सार्वजनिक गणपती बसवला जातो गणेश उत्सवामध्ये, त्याला लालबागचा राजा नाव आहे. आणि तिथे अक्षरशः देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक दर्शन घ्यायला येतात, नवस करतात, नवस फेडायला येतात. तिथे ज्या प्रकारे मैलोगणती रांग लागलेली असते, म्हणजे लालबाग बाजारापासून राणीबागेपर्यंत, भायखळ्यापर्यंत प्रचंड रांग लागते आणि 2-2 3-3 तास रांगेतून सरकून लालबागच्या राजाचं लोक दर्शन घेतात. पण शिस्त असते, कार्यकर्ते, पोलीस सगळे मिळून शिस्त लावतात आणि न कंटाळता गणेश भक्त जसे लालबागच्या राजाचं दर्शन घेतात, नेमकी तशीच स्थिती मला दुसऱ्या दिवशी मंगळवारी संध्याकाळच्या वेळेला आढळली. आणि मला वाटलं की अरे आपण अयोध्येत आहोत की लालबागला आहोत, कारण लालबागला तसं हळूहळू करत रांग सरकत असते. कारण जो गोंधळ होतो तो गोंधळ रोखण्याचा पहिल्या दिवशी पोलिसांकडून प्रयत्न नव्हता, पण त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. त्याचं कारण पोलिसांना साधू संतांना दुखवायचं नाही हे आदेश होते. आणि मोबाईल वगैरे वापरण्यात साधू संत वगैरे मंडळी पण पुढे होती, ते पण एकमेकाचे फोटो काढत होते, सेल्फी घेत होते मंदिराच्या पार्श्वभूमीवर. म्हणजे बेशिस्तीमध्ये सगळी आपण माणसं एक असतो याचा तो साक्षात्कार होता. पण मंगळवारी त्याला शिस्त लागली. आणि दुसरी गोष्ट मला आवडली त्या पोलिसांनी केलेली, काहीशी आपल्याकडच्या लालबागसारखीच आहे.
की मोजून 250 माणसं सोडली जात होती आणि त्या मेन गेटमधून बाहेर पडणाऱ्यांचंही मोजणी चालू होती. साधारण तेवढी 250च्या आसपासची संख्या बाहेर पडली की पुढचा 250चा लॉट आत सोडला जात होता आणि त्यामुळे बरीचशी शिस्त आली. ती शिस्त एवढ्यासाठी आवश्यक होती की अजूनही मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही. मंदिराच्या डाव्या हाताला जे आम्ही बसलेलो होतो, सुरुवातीला तुम्ही टीव्हीवर आणि बघितलं असेल की मंदिराच्या डाव्या बाजूला अगदी पहिली जी रांग होती संपूर्ण, ज्याला ब्लॉक म्हणतात, त्या ब्लॉकमध्ये अमिताभ बच्चनपासून रजनीकांत, मोठमोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्यापासून मालिकांमधले कोण कोण कलावंत, जे जे कोणी समाजातले नामवंत आमंत्रित केलेले होते त्यांच्यासाठी पहिली रांग होती, ज्यांना सेलिब्रिटी म्हटलं जातं. त्यांच्यामागे ए ब्लॉकमध्ये आम्ही होतो, पण आमच्या मागचा जो भाग होता B, C, D block, ते नंतर बाहेर पडल्यावर माझ्या लक्षात आलं की ते टेम्पररी उभारलेलं तितक्या उंचीचा मंच होता. जेव्हा मी बाहेर पडून माझे चप्पल किंवा पादत्राणं घ्यायला गेलो, बूट घ्यायला गेलो, तेव्हा बघितलं तर असंख्य पाईपावर उभं केलेलं ते एक स्टेजसारखं होतं, ज्याच्यावर एवढी हजारो, काही 2-3 हजार आमंत्रित लोक बसवलेले होते ब्लॉक म्हणून. तर या सगळ्या गडबडीमध्ये शिस्त लावणं अवघड काम होतं मित्रांनो, अवघड होतं. आणि इतकी प्रचंड सुदैवाची गोष्ट अशी होती की इतकी प्रचंड थंडी असतानासुद्धा प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी 10च्या सुमाराला सूर्य उगवला. तो कसाबसा सूर्य उगवला, त्यामुळे थोडं थंड हवा कमी झाली होती आणि थोडं उबदार वातावरण होतं. पण कौतुक असं आहे की अमिताभ बच्चन, रजनीकांत यासारखी मोठमोठी नामवंत माणसंसुद्धा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये 5-5, 6-6 तास बसली होती. सकाळी 9पासून यायला सुरुवात झालेली माणसं 3 नंतर हळूहळू मुवमेंट सुरू झाली. दुसरी आणखीन एक सांगण्यासारखी गंमत अशी आहे की या सगळ्या कालखंडामध्ये रामजन्मभूमीपासून पुढे ते नियावा म्हणून काहीतरी एक भाग आहे, तिथपर्यंत जो एक पहिला हमरस्ता तयार केलेला आहे, ज्याला रामपथ असं नाव दिलेलं आहे, तो 4 लेनचा नवा रस्ता तयार करण्यात आला आहे. त्याच्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अनेक इमारतींचं पुढे वाढलेलं बांधकाम तोडून तो रस्त्याला 4 लेनची रुंदी देण्यात आलेली आहे. पक्का चांगला रस्ता डांबरी बांधण्यात आला आहे, पण तो तेवढाच एक मोठा रस्ता आहे असं म्हणता येईल. इतकं छोटं शहर आहे, छोटं गाव आहे, नव्या आधुनिक युगात अजून न आलेलं असं ते शहर आहे.
आणि तिथे एवढी शिस्त लावणं अवघड होतं. म्हणजे लोक खरंच मला कौतुक वाटलं आणि कुठे धक्काबुक्की नव्हती, भांडणं नव्हती, काय नव्हती. संध्याकाळी ती प्राणप्रतिष्ठा संपवल्यावर आम्ही जेव्हा परत येत होतो तेव्हा नाक्या नाक्यावर स्थानिक पातळीवर छोटे छोटे असे मंच बांधून त्याच्यावर रामलीलेचे कार्यक्रम किंवा इतर लोकांनी जवळजवळ प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक कोपऱ्यावर अयोध्येत आलेला कोणी बाहेरचा उपाशी राहू नये यासाठी काळजी घेतली जात होती. भंडारा किंवा काय चहा वगैरे. आणि हे जन्मभूमीचा जो परिसर आहे तिथे नाही, मी बाहेरचं सांगतोय. हा जो एकूण संचारलेला उत्साह होता, मला त्यावेळेला हे सगळं बघत होतो आणि ते आवरून मी डोक्यात विचार चालू असतात. मी जेव्हा हॉटेलमध्ये आलो तेव्हा मला पहिल्यांदा काय आठवलं असेल तर 9 सप्टेंबर 2001 रोजी जो न्यूयॉर्कमधले जुळे मनोरे पाडले गेले होते विमानं आपटून अतिरेकी जिहादी घातपातातून, त्यानंतर 2 दिवसांनी का 3 दिवसांनी तिथे पोचलेले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश हे त्या ढिगाऱ्यावर उभं राहून जे बोलत होते मेगाफोनवर, ते शब्द मला आठवले. जॉर्ज बुश तेव्हा म्हणाले होते की या ढिगाऱ्यावर उभा राहून मी बोलतोय, पण ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांच्यापर्यंत आपला बुलंद आवाज गेला पाहिजे आणि त्यांनी लक्षात ठेवावं की इतिहासात ह्याची नोंद होईल की विमानं आपटून 2 मनोरे गगनचुंबी उमारे मीना गगनचुंबी काय म्हणतात त्याला मनोरे कोसळवण्यात आले, पण त्या ढिगाऱ्यातून एक राष्ट्र उभं राहिलं, एक समर्थ राष्ट्र उभं राहिलं, हे इतिहासाला नोंदवावं लागेल, असे शब्द जॉर्ज बुश यांनी त्यावेळेला उच्चारले होते सप्टेंबर 2001मध्ये. मला ते शब्द आठवले मित्रांनो, कारण एक मंदिराची उभारणी, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा हा आस्थेचा, भक्तीचा, अध्यात्माचा विषय आहे. पण त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी आहे की राम ही अस्मिता आहे. या देशाच्याच कानाकोपऱ्यात नव्हे, पार बँकॉक, थायलंडपर्यंत, इकडे अफगाणिस्तानपर्यंत जे हिंदू संस्कृतीचा पसारा होता त्या सगळ्यांमध्ये राम हे दैवत होतं. राम मर्यादा पुरुषोत्तम, उत्तम राजा कसा असावा, उत्तम पुरुष कसा असावा, मर्यादा पुरुषोत्तम, सर्व मर्यादांचा पालन करणारा पुरुषोत्तम म्हणजे उत्तम मानव, ही जी कल्पना आहे त्याचं प्रतीक म्हणजे प्रभू श्री रामचंद्र आहे. आणि त्याला त्याची जेव्हा तुम्ही पुनर्स्थापना करता तेव्हा ते एक मध्यवर्ती केंद्र बनतं, अख्ख्या देशाला जोडणारं. इलाया राजा म्हणून जे दक्षिणेचे संगीतकार आहेत, खूप गाजलेले संगीतकार आहेत, त्यांनी अयोध्येतल्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने जे मत व्यक्त केलं मित्रांनो, ते अपूर्व आहे, अपूर्व म्हणजे मला कौतुक वाटलं त्या माणसाचं. त्यांनी आजपर्यंत देशामध्ये शेकडोनी मंदिरं असतील आणि खरोखरच शेकड्यांनी मंदिरं अशी सापडतील, कमीत कमी 50पेक्षा अधिक मंदिरं ऐतिहासिक आणि भव्य दिव्य आहेत. पण त्या सगळ्या भव्य दिव्य मंदिरामध्ये आणि अयोध्येत त्या वादग्रस्त स्थानी असलेला ढाचा पाडून उभारलेलं जे आज श्री प्रभू रामाचं जन्मस्थळी मंदिर आहे, त्या मंदिराचं जे महत्त्व आहे ते मला असं वाटतं सगळ्यात उत्तम सांगितलं असेल तर ते तमिळी संगीत दिग्दर्शक इलाया राजा यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं यापूर्वीच्या काळात जी भव्य दिव्य मंदिरं उभी राहिली ती मंदिरं तेव्हाच्या राजांनी, तेव्हा जे जे राजे होते, चोला असेल किंवा आणखीन कुठची घराणी होती, या घराण्यांनी आपल्या कुलदैवताचं मंदिर उभारलेलं आहे. जी जी मंदिरं झाली दक्षिणेतली, कर्नाटकातली, उत्तरेतली, ती ती जे राजा होते त्या राजांनी बांधली आणि प्रामुख्याने ती मंदिरं ही त्यांच्या त्यांच्या कुलदैवताची किंवा ग्रामदैवताची होती. हे या देशातलं पहिलं मंदिर आहे. अयोध्येत जे नव्याने उभं राहिलं हे पहिलं मंदिर असं आहे की हे संपूर्ण भारतासाठी बांधलेलं आहे, हे भारताला जोडणारं आहे, हे भारतीय जनमानसाच्या दैवताचं मंदिर आहे. आणि असं मंदिर उभारणारा आजचा राज्यकर्ता हा राजा नाही आहे, राजा नाही आहे, तो जनतेने निवडलेला पंतप्रधान आहे आणि त्याने संपूर्ण भारताला एकजूट करू शकेल यासाठी एक मंदिर उभारलं, जे त्याचं कुलदैवत नाही आहे, ते त्याच्या राजघराण्याचं दैवत नाही आहे, तर ते संपूर्ण भारतीय जनमानसाचं दैवत आहे. आणि म्हणून ते राष्ट्र स्मारकसुद्धा आहे, राष्ट्रीय आस्थेचा केंद्रबिंदूसुद्धा आहे. फार सुंदर प्रतिक्रिया आहे मित्रांनो. आणि म्हणून मी माझ्या नजरेने ते बघत फिरत होतो. 3 दिवस होतो अयोध्येमध्ये, फिरलो जमेल तितकं, आणि पायी फिरलो, मी गाडी घेऊन नाही फिरलो, त्यामुळे मला चालण्याला जितक्या मर्यादा आहेत तेवढंच बघू शकलो.
काय गंमत असते बघा मित्रांनो, की बघता बघता हे राष्ट्र उभं करणारं एक केंद्रबिंदू निर्माण झालेला आहे. कधी अस्मितेवर, अध्यात्मातून अस्मिता आणि अस्मितातून उत्तेजना आणि उत्तेजनातून काय तो शक्ती निर्माण होते आणि त्या ऊर्जेतून एक समाज निर्माण होतो, तो पराक्रमी समाज घडवतो एक राष्ट्र. आणि म्हणून हे प्रतीक केवळ रामाचं नाही आहे. आणि तुम्ही बारकाईने बघाल तर त्याची मूर्ती किंवा सजावट जी आहे, गर्भगृहातल्या मूर्तीची जी सजावट आहे ती उत्तर भारतीय असण्यापेक्षा ती दक्षिण भारतीय वाटते. आणि म्हणून मला परत एकदा त्या अमेरिकन अध्यक्षाची, अँड्र्यू जॅक्सनची आठवण येते, जो अमेरिकेचा 7वा अध्यक्ष होता, राष्ट्राध्यक्ष. त्याचं एक फार सुंदर वचन आहे, वन मॅन विथ करेज, एक माणूस ज्याच्याकडे हिंमत आहे, साहस आहे, one man with a courage makes a majority. एक माणूस ज्या वेळेला हिंमत दाखवतो त्या हिमतीतून केवढं सामर्थ्य उभं राहतं, कारण तो समाजाचा पुरुषार्थ जागवतो. प्राणप्रतिष्ठा नरेंद्र मोदींनी एका मूर्तीची केलेली नाही आहे, भारतीय समाज पुरुषाच्या पुरुषार्थाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आणि असा सामाजिक पुरुषार्थ जेव्हा उभा राहतो तेव्हा जगाच्या पाठीवर, पृथ्वी तलावर एक अतिशय समृद्ध आणि सामर्थ्यशाली राष्ट्र उभं राहत असतं. तेव्हा जी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे ती भारतीय समाज पुरुषाच्या पुरुषार्थाची, पराक्रमाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. पुढल्या काळात आपण कुठे जाऊ ते माहिती नाही, पण जो पहिल्या दिवशी मी थोडा विचलित होतो ती बेशिस्त आणि अराजक बघून, दुसऱ्या दिवशी शेवटी माझं ग्रामदैवत लालबागचा राजा त्या शिस्तीतून मला दिसला की लालबागच्या राजाचं जितकं शिस्तीने दर्शन घेतलं जातं ती शिस्त दुसऱ्या दिवशी मंगळवारी अयोध्येमध्ये प्रस्थापित झाली होती. म्हणून मी त्याला म्हटले की अयोध्येत बघितला लालबागचा राजा. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.